शाळेत आली का? हो. तुला आता शाळेत निकाल लागला का तुझा? हो. आता शाळेत कुठं शिकायला जायचंय? आपल्या गावात तर आता आठवीपर्यंतच आहे ना.
अगं, आपल्या गावात शाळाच नाही भाग्यश्री. नाही, दुसरी शाळा जमणार नाही तुला दुसऱ्या शाळेत जायला. तुला आता लग्न करावे लागणार आहे.
नाही, मला नाही करायचं. अगं, तुझे बाबा म्हणतात ना करायचं, त्यांचं ऐकल्याशिवाय तू कशी हे करतेस? त्यांचं ऐकायचं.
ऐकावेच लागणार आहे भाग्यश्री, तुला लग्नच करावे लागणार आहे.
नाही, मला करायचं.
ए, अगं तुम्ही म्हणा ना.
तुला बघायला आता आता ते आले आल्यावर आम्ही काय करणार? येतीलच थोड्या वेळात. आम्ही भाग्यश्रीला घेऊनच जाणार आता.
तरी घेऊन जाणार आहे.
थांबा, ते काय करायला तुम्ही? तुम्हाला तर माहित आहे बालविवाह करणं गुन्हा आहे. तिचे वय फक्त बारावच आहे ना? तुम्हाला तर माहित आहे बालविवाह करायचा नसतो. आणि हा, तिचे वडील तुम्हाला माहिती आहे ना, ती तिला खूप शिकायची इच्छा आहे, तरीही तुम्ही तिला शिकून द्यायचं नाही म्हणतात, म्हणजे काय तुमचं म्हणणं काय आहे मला सांगा.
आपल्या गावात तिची शाळा नाही आहे, आता घरी ठेवून तर तिला जमणार नाही, त्यामुळे आम्ही लग्न करायला लागलेलो आहे.
पण नाही, आम्ही तिचं लग्न करून देणार आहोत. भाग्यश्री, मी आहे तुझ्यासोबत. आई, तू भाग्यश्रीची आई, तुमचं म्हणणं काय आहे? मुली मुलीचं लग्नच करावं का? तिचं तिला फक्त बारावंच वय चालू आहे ना?
मला वाटत नाहीये तिला तिचं लग्न होऊ नये, पण शाळा नाही ना आपल्या गावात.
तुम्ही काळजी करू नका, मी तिच्या शिक- शिक्षणाची सोय करीन. तिचं लग्न करायचं नाही, अजिबात करायचं नाही म्हणजे करायचं नाही. भाग्यश्री, तुला वाटतं माझं लग्न व्हावं? हां, तिला पण शिकायची इच्छा आहे, पण तुमच्या दोघांनाच काय अडचण आहे?
अडचण आहे.
बोलवलं आहे इथे.
तिच्या आई वडील.
हं. तुम्ही तिचं शिक्षणाला इथे जागा नाहीये, मग मला सांगायचं ना, मला कॉल करायचा. मला कॉल करायच्या आधीच त्यांना का तुम्ही म्हटलं? तुम्ही तिला घेऊन जाऊ शकत नाही.
आम्ही काही पण झालं तरी घेऊन जाणार आहे.
नाही, आम्ही तिला जाऊन देणार नाही.
काही पण झालं तरी आम्ही बोलवले आम्हाला, आम्ही साखे घालणार नाही.
थांबा, तुम्ही तिला टचही करू शकत नाही.
आम्ही नेणार काय?
पोलीस.
थांब, तिला हातही लावू नकोस.
हो मॅडम, पुन्हा मला अटक करायचं आहे.
या दोघींना अटक करायचं आहे. ह्यांना तर माहिती आहे ना बालविवाह करणं गुन्हा आहे. ह्या मुलीचं वय तर फक्त बारावंच आहे ना, तरी हे बालविवाह करायला आहेत आणि आई वडील सुद्धा. आई वडील ऐकतील पण हे दोघं ऐकणार नाहीत. या दोघांना अटक करा.
हवालदार, यांना अटक करा.